नमस्कार, varsha's cakes & artsyमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. ऑफिस टिफिनसाठी रोज रोज काय बनवायचे हा मोठा प्रश्न असतो. त्यात दोडक्याची भाजी म्हटलं की सगळेजण नाक मुरडतात, पण दोडक्याची भाजी खूप गुणकारी आहे. दोडक्यापासून आपल्याला फायबर, लोह, कॅल्शियम मिळतं, त्यामुळे दोडका तर खाल्लंच पाहिजे, हो ना. तर या दोडक्यालाच आपण दोडक्याची भाजी न बनवता आज आपण दोडक्याचा ठेचा बनवूयात. तर या पद्धतीने जर ठेचा बनवला तर तुम्ही बोटे चाखत संपवाल, इतका टेस्टी बनतो आणि झटपट तयार होतो. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. दोडक्याचा ठेचा बनवण्यासाठी मी एक दोडका घेतला आहे, तो स्वच्छ पाण्याने धुवून घेतला आहे. त्याचे वजन जवळजवळ 300 ग्रॅम आहे आणि त्याला मोठा असल्यामुळे मी मध्ये मोडले आहे. तो बघा, आपल्याला दोडक्याचा ठेचा बनवण्यासाठी जास्त कोवळा पण दोडका नाही घ्यायचा आणि जास्त जाडही नाही घ्यायचा, मध्यम स्वरूपाचा दोडका घ्यायचा आहे. जास्त कोवळा घेतला तर त्याला लगेच जास्त पाणी सुटतं आणि मग ठेचाला आपल्या जास्त पाणी सुटतं, त्याच्यामुळे ठेचा चांगला लागत नाही. तर असा मध्यम स्वरूपाचा दोडका आपल्याला घ्यायचा. तर त्याच्या शिरा आता आपण काढून घेऊया. शिरा काढल्यामुळे दोडका हा लगेच शिजतो. आता शिरा काढून झालेल्या आहेत. आता आपण दोडका खिसणीने खिसून घेऊया. मी इथे मोठी साईजची खिसणी वापरत आहे, कारण मोठ्या साईजच्या खिसणीने दोडका खिसला की आपल्या ठेच्याला किंवा दोडक्याला जास्त पाणी सुटणार नाही. तर इथे तुम्ही दोडका हा खलबत्त्यामध्ये पण ठेचू शकता. तर इथे बघा, व्यवस्थित मी खिसणीने छान दोडका खिसून घेतला आहे आणि त्यामुळे आपला ठेचा खाताना छान लागतो. व्यवस्थित बघा खिस झालेला आहे मोठा मोठा, तर त्याच्यामुळे आपल्या दोडक्याला पाणी सुटलेलं नाही. तिथे आपण दोडक्याच्या ठेच्यासाठी शेंगदाणे घेतलेले आहेत. येथे मी 40 ग्रॅम शेंगदाणे खमंग भाजून घेतले आहेत. ते मिक्सरला जाडसर फिरवून घ्यायचे आहे. हा बघा, आपला जाडसर शेंगदाण्याचा कूट तयार आहे. असा शेंगदाण्याचा कूट जाडसर घातला की ठेचा खाताना खूप छान लागतो. तर आता आपण ठेच्यासाठी वाटण करूयात. तर त्यासाठी मी 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 10 ते 12 लसूण पाकळ्या आणि 1 चमचा जिरं घेतलेला आहे. तर थोडीशी कोथिंबीर पण घातली आहे मी तशीच काड्यांसहित. तर आता मिक्सरला जाडसर फिरवून घेऊया. तर आता हे फिरवून घेतलेलं आहे बघा, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे वाटणसुद्धा आपल्याला जाडसरच ठेवायचं आहे, त्यामुळे ठेचा छान बनतो. ठेच्यासाठी हिरवी मिरचीचं वाटण पण आता तयार आहे. गॅसवर आपण कढई गरम करायला ठेवली आहे. तेल गरम झालेलं आहे. 1 चमचा जिरे घालून घेऊ. जिरे तडतडले की आता हिरवी मिरचीचं वाटण जे वाटलेलं होतं ते घालून घेऊया आणि 2 मिनटं चांगलं परतून घेऊया. तर आता इथं आपण मीठ घातलेलं नाही, तर चवीनुसार आता इथं मीठ घालून घेऊ. बघा, आपलं चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि वाटण पण चांगलं परतलेलं आहे आणि पाणी वगैरे सगळं संपलेलं आहे. साईडला तेल सुटलेलं आहे आणि आता आपण दोडक्याचा खिस जो खिसून ठेवलेला होता तो घालून घेऊया.
तर आता बघा आपल्याला थोडंसं अजून 2 मिनटं परतून घेऊया, कारण त्या दोडक्याच्या ठेचाला पण व्यवस्थित तिखट मीठ सगळंच लागलं पाहिजे. व्यवस्थित 2 मिनटं असंच परतून घेऊया. आणि आता हा दोडका शिजण्यासाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे 5 मिनटासाठी. आता बघा 5 मिनिट झालेले आहेत आणि त्याला दोडक्याला पाणी सुटलेलं होतं, त्या पाण्यावरच अर्धा दोडका शिजलेला आहे. आणि आता अजून त्यात पाणी आहे. इथे आपण शेंगदाण्याचा जो कूट जाडसर करून ठेवलेला आहे तो आपण घालून घेऊया. पण आता इथे शेंगदाण्याचं कूट घालताना मी सगळं एकदम घालणार नाही, तर आता थोडा थोडा मी इथं घातलेला आहे, कारण जर ठेच्यामध्ये जर शेंगदाण्याचं कूट छान लागतो पण जास्त झाला तर जास्त शेंगदाणे लागतील, म्हणून मी इथे तोच दोनदा तीनदा करून घातलेला आहे. थोडं थोडं करून मिक्स केला की जसं बाबा व्यवस्थित आहे का, जास्त झाला की कमी झाला तरी चालणार नाही आणि जास्त झाला तरी नाही चालणार, आपल्या ठेचाचं चव बिघडते. तर बघा व्यवस्थित तो 40 ग्रॅम शेंगदाणे जे घेतलेले होते तो व्यवस्थित कूट आहे आणि व्यवस्थित छान ठेचा तयार होतो. आणि इथं शेंगदाण्याचं प्रमाण पण परफेक्ट आहे. तर आता 5 मिनिटासाठी मी झाकून ठेवला होता. येथे दोडका व्यवस्थित शिजला आहे, थोडासा ओला आहे, पण आता 2 मिनिटासाठी आपण असं झाकण न ठेवता परतून घेऊया. आणि आता बघा व्यवस्थित आपला दोडक्याचा ठेचा तयार आहे खाण्यासाठी. आता आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. बघा किती छान झालेला आहे, अजिबात ओला नाही किंवा अगदी कोणाला समजणार पण नाही की कोणती भाजी आहे, व्यवस्थित दिसत आहे आणि चव म्हणाल तर अगदी बेस्ट आहे. एकदा खाल तर बोटे चाखत राहाल अशी आहे. हा दोडक्याचा ठेचा ऑफिस टिफिनसाठी झटपट तयार होतो आणि खायला तर खूप स्वादिष्ट आहे. चपाती, भाकरी, फुलका, कोणतीही भाकरी ज्वारीची असो किंवा बाजरीची, एकदम खायला खूप छान लागतो. तर या पद्धतीने हा दोडक्याचा ठेचा नक्की ट्राय करा. रेसिपी आजची आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा आणि चॅनल्सवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Bye bye.